नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. gharoghari matichya chuli या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सुमित्रा जानकीवर आरोप करत असते की तू सिग्नेचर करून दिल्या म्हणून, वेरीने जे पेपर आणले होते त्यावर तू सह्या करून दिल्या. तेव्हा आता आई जानकी म्हणते, नाही आई, मी नाही करून दिला, तुमचा गैरसमज होतो आहे. तेव्हा आता सुमित्रा मुद्दाम गोड बोलत बोलत तिला रूममध्ये घेऊन जाते. हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. जानकीला आता रूममध्ये असूनच आता सुमित्रा आणि ऐश्वर्या बाहेर जाते रूमच्या आणि ते बाहेरून कडी लावते. तर आता इकडे जानकी म्हणते, आई तुम्ही कडी का लावताय, असं काय करताय, तुमचा गैरसमज होतो आहे, कडी उघडा बरं, मला बाहेर जायचं आहे, मला DNA reports आणायचे आहे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, नाही तू कुठेच जायचं नाही आहे, तुला मी मुद्दामच रूममध्ये कोंडवलेलं आहे, तू रिपोर्ट घ्यायला जाणार नाही. तर आता ऐश्वर्या आणि सारंग दोघेजण रिपोर्ट घ्यायला जाणार. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग खूप खुश असतात कारण त्यांना DNA report change करायचे असतात. तेव्हा आता जानकी मोठ्या मोठ्याने ओरडत असते, आई प्लीज दरवाजा उघडा ना, मला रिपोर्ट्स आणायला जायचे आहे. पण तरीसुद्धा सुमित्रा काही ऐकत नसते. सुमित्रा म्हणते की नाही, तू रिपोर्ट्स आणायला जायचं नाही आहे, सारंग आणि ऐश्वर्या रिपोर्ट आणायला जाणार. तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्या DNA reports घ्यायला जातात. तेव्हा आता ते खूप खुश असतात की आता आपल्या हाती रिपोर्ट लागणार. तेव्हा ते नेमकी ती बाईक घेऊन रिपोर्ट येते आणि सारंगच्या हातात टेकवणार, तेवढ्यातच आता तिथे जानकी येते आणि जोरात ती रिपोर्ट हिसकावते आणि बघते तर काय, ऐश्वर्याची तर चांगल्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण ती म्हणते, जानकी तू कशी आली इथे, खोलीच्या बाहेर कशी आली? तेव्हा जानकी म्हणते, तुझा खेळ संपलाय आता ऐश्वर्या, आता तुला कोणीच वाचवू शकणार नाही. असं म्हणून जानकी आता तिच्या तोंडावरच आता ते DNA टेस्टचे रिपोर्ट घेते आणि सारंगकडे सुद्धा रागाने बघत असते. तर मंडळी, आता येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की जानकी आता ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आता ते रिपोर्ट घेऊन सगळ्यांना खरं काय आहे ते सगळं सांगणार आहे आणि सगळ्यांच्या समोर आता ऐश्वर्याची पोल खोलणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.